पाय दिला तुम्हाला.
अयो, काय उतरा. अहो, काय केलं?
काय?
लिंबू मिरची ती.
काय नसतं त्याचं, चला. एवढं काय असतं त्याचं तवा.
चला. काय असं ह्याच्यात असायचं?
चला.
तिकडं बघ.
काय राव दाजी, कशाला पाहिजे त्याच्यावर? चांगलं नसतं राव.
काय नसतं त्याचं एवढं, काय असतं तवा त्याचं तवा.
काय लागलं तुमच्या मागे राव?
नसतं लागत.
हा, मग काय?
काय त्यानंतर काय अंध श्रद्धा आहे, त्याचं काय नसतं एवढं.
अंधश्रद्धा नाही अहो, कुणी केलेलं असलं कुणाची तरी बघितलं नाही, पण कशाला उग.
तू बघितलं आजपर्यंत असं झालेलं कधी? हं. त्याचं काय नाही.
माझ्या बांगड्या पडल्या.
अरे, तुला आवाज येतोय कसला?
येडा बिडा झाला काय हा? मग मला कसला आवाज येत नाही.
अरे, तुझा आवाज कसला तरी.
नाही येत मला आवाज.
मला कसं काय येतोय?
माझ्या बांगड्या पडल्या तुम्ही.
अरे, खरा आवाज यायला लागलाय.
अहो, नाही येत आवाज.
माझ्या बांगड्या पडल्या. तो माझ्या बांगड्या पडल्या. तो माझ्या बांगड्या पडल्या.
म्हणे हे म्हणे म्हणे
तो माझ्या बांगड्या पडल्या. तो माझ्या बांगड्या पडल्या.
अहो, काय होतं तुम्हाला?
म्हणे आवाज येतोय मला.
तो माझ्या बांगड्या पडल्या.
आवाज येतोय.
अहो, काय होतंय?
अगं, कोणतरी तुला आवाज येतोय कसला?
मला नाही आवाज येत.
अगं, कसला तरी आवाज येतोय.
माझ्या बांगड्या पडल्या.
म्हणे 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 तुझ्या भावाला बोलू ना म्हणे, लय आवाज येतोय बेकार.
काय होतंय?
अयो, काय ते झालंय, काय ते झालंय.
काय होतंय?
अयो, तू तुझ्या भावाला बोलून आण ग.
हा, थांबा, आणते मी, आणते आणते.
अयो.
रानातनं आल्यापासून लय येड्यागत करतात.
त्यांना मी सांगितलेलं लिंबू मिरची पाय देऊ नको, त्यांनी तरी दिला पाय.
कुठं?
रानात.
चल मग तू आता आपण.
ते काय झाले बघू. ओ दाजी, ओ दाजी, काय झालंय?
अरे, काहीतरी आवाज येतोय मला.
सांगितलेलं का तुम्हाला?
काय माहिती रे असं होईल म्हणून.
चला दवाखान्यात जाऊ, चला उठा.
अयो, दवाखान्यात नको रे.
उठा, दवाखान्यात जाऊ. उठा उठा.
माझ्या बांगड्या पडल्या तू.
उठा उठा.
हो, आवाज येतोय, तुम्हाला येतोय का?
अहो, आम्हाला नाही येत. येडबीड लागले काय तुम्हाला?
मला तर आवाज येतोय रे.
माझ्या बांगड्या पडल्या तू.
उठा उठा उठा, चला दवाखान्यात जाऊ. असं का हो केलं तुम्ही? मी तुम्हाला सांगितलेलं का नाही लिंबू मिरची पाय देऊ नका, तरी दिला तुम्ही पाय.
लय भीती वाटते रे मला.
चला दवाखान्यात जाऊ.
अयो, दवाखान्यात नको सोमा,
थांबतो इथं, घाबरू नको. मी माझ्या ओळखीचा एक पुजारी, त्याला बोलून आणतो.
लवकर आण.
हे बाबा, हे बघा इथं झोपले, बघा काय झालं.
उतारा पाय दिला ना तू?
हा.
हा, लय भयानक बाई होती ती. बांगड्या फोडल्या ना तिच्या?
मला अनेक आवाज येतोय.
माझ्या बांगड्या फोडल्या तू. माझ्या बांगड्या फोडल्या तू.
बाबा आहे ना इथं, काय होणार नाही,
माझ्या बांगड्या फोडल्या तू. बाबाला बोलवलं.
काय सुद्धा होणार नाही.
माझ्या बांगड्या फोडल्या तू. माझ्या बांगड्या फोडल्या तू.
बोला बोला.
अरे, अनेक आवाज येतोय रे.
तुम्हालाच आवाज येतोय, आम्हाला नाही येत.
थांब, बाबा आहे ना इथं, 2 मिनिटात त्याला पळवून लावतो. उठ.
आता हे चुकलंय, आता इथून पुढे नाही असं करणार.
नमस्कार.
फॉलो करा.
लाईक करा,
शेअर करा,
असंच आपला सपोर्ट आणि प्रेम राहून द्या. व्हिडिओ जेवढा होईल तेवढा शेअर करा, कमेंट करा.
लाईक, शेअर, कमेंट करा.